नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. स्थानिक आमदाराच्या हस्तक्षेपामुळे लोकमान्य नगरमधील आठशे तीन कुटुंबियांच्या घराचा स्वप्नभंग. पुण्यात फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर प्राणीप्रेमींचं आंदोलन. दोन हजार चौदा मध्ये आम्ही राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र येणार होतो, प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य. आणि अजित पवारांच्या माध्यमातून मुस्लिमांना जवळ करण्याचं भाजपाचं षडयंत्र, इम्तियाज जलील यांचं वक्तव्य. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. लोकमान्य नगरचा पुनर्विकास सुरळीतपणे सुरू होत असताना स्थानिक आमदाराच्या हस्तक्षेपामुळे या प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती मिळाली आहे. त्यामुळे लोकमान्य नगरमधील आठशे तीन कुटुंबियांच्या घराचा स्वप्नभंग झालाय. त्याविरोधात लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीनं तसंच रहिवाशांनी रस्त्यावर उतरून रविवारी जोरदार निदर्शनं केली आहेत. दरम्यान कोणताही हस्तक्षेप करण्यात आलेला नसून परिसराचा एकात्मिक विकास करण्यासाठी हा प्रस्ताव असल्याचा दावा आमदार हेमंत रासने यांनी केला आहे. पुण्यात फर्ग्युसन कॉलेज रोडवर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या विरोधात प्राणीप्रेमींनी जोरदार आंदोलन केलंय. दहा लाख कुत्र्यांना आठ आठवड्यांच्या आत शेल्टरमध्ये टाकणं म्हणजेच अप्रत्यक्षपणे त्यांना मारण्यासारखं असल्याचं मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलंय. आदेश मागे घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी याचा आढावा घेतलाय, पाहूयात.
काही दिवसापूर्वी दिल्लीत सुप्रीम कोर्टाने एक ऑर्डर केली. दिल्लीमधले जे दहा लाख कुत्रे आहेत त्यांना येत्या आठ आठवड्याच्या आत शेल्टर होममध्ये टाकण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळं जे प पाळीव प्राणी प्रेमी आहेत यांनी आज पुण्यातील एफ सी रोडवर आंदोलन केले. मोठ्या संख्येत येथे आज हे आंदोलक सहभागी झाले. आपण नेमकं जाणून घ्या नेमकं काय कारण आहे, काय त्यांची मागणी आहे. सर, आपण आज जे आंदोलन करतात नेमकी काय आपली मागणी आहे, काय कारण आहे सांगा.
अ, दिल- सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, जो कु- भटक्या जनावरांना, कुत्र्यांना वगैरे त्यांनी जे शेल्टरमध्ये शिफ्ट करायचा निर्णय घेतलेला आहे आणि अ, तसं काम चालू पण आहे, पण ते करणं योग्य नाही आहे. कारण का अ, जे डॉग स्टरलायझेशन झालेले ते पण उचलल्या गेल्याने काही त्याच्यावर नि- अ, होऊ शकत नाही. नसबंदी करणं आणि अँटी रेबीज वॅक्सिन करणं हे हाच एक फोकस पाहिजे. शेल्टरमध्ये डॉग्स ठेवणं म्हणजे त्यांना मृत्यूंना तोंड देणं आहे. एका शेल्टर्समध्ये तुम्ही एवढे लाख लाख डॉग्स ठेवणार ते शक्य नाही आहे. कसं शक्य आहे? होऊच नाही शकत. आपल्या पुण्यामध्ये पण ते करण्याचा प्रयत्न करतील. ह्याच्या अगोदर आम्ही हा प्रोटेस्ट करण्याचा प्रयत्न केला आहे की आम्ही एकजूट आहोत, जे प्राण्यांचे हाल होणार आहेत त्यांना त्यांच्या अगेन्स्ट आहोत आम्ही. आम्हाला हे करू नये. नसबंदी करणं आणि वॅक्सिनेशन करणं हेच मुळात त्यांचं धोरण आहे आमचं. आणि हे जे प्राणीमित्र जे जमलेले आहेत हे सगळे आपापल्या खर्चाने करतात. नसबंदी असो, वॅक्सिनेशन असो, फिडिंग, ट्रीटमेंट, महानगरपालिका हे काहीही करत नाही. कुठल्याही प्रकारचं आपले पुणे महानगरपालिका मदत करत नाही. पुणे महानगरपालिका ही हे लागू करण्याच्या अगोदर हे दाखवण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. हा गेल पंधरा ऑगस्टला पण ह्याच्यापेक्षा जास्त आमचा जी एम रोडला झालेला आहे की दाखवण्यात येते की जे चाललंय ते चुकीचं आहे, प्राण्यांचे हाल होऊ नये म्हणून आम्ही हा प्रोटेस्ट करतो आहे.
आपल्या आंदोलनाची पुढची दिशा काय आपल्या?
आमची आंदोलनाची पुढची दिशा आहे, जोपर्यंत व्यवस्थित नसबंदी आणि वॅक्सिनेशन होत नाही आणि दिल्लीमध्ये जे चाललंय त्याच्यावरती निर्बंध आणत नाहीत तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहणार.
आपण पाहिलं की आंदोलनकर्त्यांनी आपल्याशी बोलले की जोपर्यंत वॅक्सिनेशन आणि नसबंदी होत नाही आणि हे दिल्लीत जे काय प्रकार चालला आहे तो थांबत नाही तोपर्यंत आम्ही असाच सरकारचा विरोध विरोध करत राहू. नेमकं आता हे चाललंय काय? सरकार अनेक प्रकारचे निर्णय घेत आहे. आज प्राणी मित्र संघटना पुण्यात रोड रस्त्यावर आली आहे. आता हा फक्त निर्णय दिल्लीपुरता तर झालेला आहेच, अजून त्याची कागदावर अंमलबजावणी झाली नाही असे या प्राणी मित्रांकडून म्हणले जात आहे. पण हळूहळू जर हा संपूर्ण निर्णय भारतभर झाला तर काय त्याच्या प्रतिक्रिया उमटतील हे पाहण्याजोगं राहील. न्यूज uncut मी दिनेश वडणे, धन्यवाद.
गोंदिया येथील एका कार्यक्रमात प्रफुल्ल पटेल यांनी गौप्यस्फोट केलाय. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी भाजपची युती होणार होती. भाजपा शिवसेनेची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस सोबत एकत्र येणार होतं, अशी आमच्या मोठ्या साहेबांची देखील इच्छा होती, असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलंय.
आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती, असं नाही आहे, आमच्या मोठ्या साहेबांची पण होती, पण कुठे काही स्लिप हो जाती थी गाड़ी, कीचड़ में फंस जाती ना, थोड़ी स्लिप होती है. तसं आमची गाडी पुढे जायची परत वापस यायची. आणि त्यामुळे दोन हजार चौदा पासूनचे जे आमचा प्रयोग होता, तुम्हाला आता मी सांगतो, तुम चौदह दो हजार चौदह में, फिर से बोलता हूं, दो हजार चौदह में लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता की आपण आम्ही काँग्रेसचा साथ सोडायचा आणि तुम्ही शिवसेना साथ सोडायचा. आताची शिवसेना नाही ना, पूर्वीची.
अजित पवारांच्या माध्यमातून भाजप मुस्लिमांना जवळ करत असल्याचं षडयंत्र रचतंय, असा आरोप एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी धुळ्यात केलाय. धुळ्यातल्या शंभर फुटी रस्त्यावर एमआयएमच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सभेत जलील बोलत होते. तसंच ते बोलताना पुढे म्हणालेत की जामनेर येथील मॉब लिंचिंग प्रकरणातील आरोपींना मंत्र्यांच्या दबावाखाली सोडाल तर मुंबईला जेवढा मोर्चा काढला होता तसाच मोर्चा जळगावमध्ये काढेल, असा इशारा जलील यांनी जळगाव पोलिसांना दिलाय. यावेळी त्यांनी आपल्या भाषणातून सरकारवर जोरदार टीका करत उपमुख्यमंत्री अजित पवारांचा देखील चांगलाच समाचार घेतलाय.
मुसलमानों को कैसा खरीद किया जाए. हुकूमत जब बनाने की बात आई तो जो लोग आज दादा के साथ जा रहे हैं, मैं उनको साफ तरीके से पूछना चाह रहा हूं, डायरेक्ट दादा के पास जाने की बजाय डायरेक्ट भाजपा में चले जाते थे ना. बात एक ही हुई ना, ऐसा खाओ या ऐसा खाओ.
भाजपा ही है ना. फैसले जब लिए जा रहे हैं कि वक्फ के खिलाफ कानून लाया जाएगा, तो दिल्ली में दादा के गुलाम भाजपा के साथ, लेकिन कुछ मुसलमान अपने पास के भी होंगे, टोपियां, बाबा बाबा बाबा, बड़े मुंडिया का अंदर के फोटो खिंचा रहे होंगे, बाबा के साथ फोटो खिंचाया करते हैं अपने. मेरे भाई, कोई तुम्हारा अपना नहीं है. एक बात याद रख लो, आज इम्तिहाज जलील है आपके बीच में, बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी आज चेन्नई के अंदर, पुडुचेरी में कहीं एक जलसा कर रहे हैं, परसों उत्तर प्रदेश चले जाएंगे, फिर बिहार चले जाएंगे.
छत्रपती संभाजीनगर मार्गे जाणाऱ्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरून लवकरच ई वाहनांना टोल न देता प्रवास करता येणार आहे. ई वाहने टोल फ्री होण्यासाठी परिवहन विभागाची चाचपणी अंतिम टप्प्यात आली आहे. समृद्धी महामार्गाबरोबर मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि अटल सेतूवरही ई वाहनांचा प्रवास टोलमुक्त होणार आहे. आज घडीला या महामार्गावर हलक्या मोटार वाहनांना दोन पूर्णांक पंचेचाळीस रुपये प्रति किलोमीटर टोल लागतोय. आता ई वाहनांचाच प्रवास महामार्गावरून टोलमुक्त करण्यासाठी पावलं उचलण्यात आली आहेत. यात समृद्धी महामार्गाबरोबर मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि अटल सेतू यांचा समावेश असणार आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पवारांच्या डुप्लिकेटपणा हा ठासून भरलाय. रोहित पवार हे औरंगजेबाच्या वृत्तीचे असल्याने मला अजित पवारांच्या मुलांची काळजी वाटते, अशी टीका आमदार gopichand padalkar यांनी केली आहे. आमदार gopichand padalkar यांनी कोल्हापुरात माध्यमांशी संवाद साधला. नुकतीच इस्लामपूर अर्थात ईश्वरपूर इथं माध्यमांशी बोलताना भाजपमध्ये बेंटेक्स आला आहे, त्याला आवरण्याची गरज असल्याची अप्रत्यक्ष टीका रोहित पवारांनी गोपीचंद पडळकरांवर केली होती. याला गोपीचंद पडळकरांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
मुळामध्ये डुप्लिकेटपणा हा पवारांच्यामध्ये ठासून भरलेला आहे. रोहित पवार हा आज्यावरती गेला आहे आणि आजोबांनी गेली पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये सोनं म्हणून पितळ विकलेले आहे. गावाकडं जशी म्हण आहे, चिंध्या पांघरून सोनं विकता येत नाही, परंतु सोनं पांघरून चिंध्या विकता येतात. तशा चिंध्या विकण्याचा धंदा हा पवारांनी केलेला आहे. रोहित पवार हा आजोबावरती गेला आहे. प्रचंड डुप्लिकेटपणा या रोहित पवारांच्यामध्ये आहे. कालच त्यांच्या चुलत्यांनीच त्यांची आबरू काढलेली आहे तिथं, की कसा तू निवडून आलाय असं त्यांचं भाषण मी बघितलं, बातमीमध्ये ते आलं होतं, वाचलं मी ते. तर पोस्टल मतावरती तू निवडून आलायस म्हणजे हा कुठल्या स्टेजला गेलाय तुमच्या लक्षात येईल. गोपीचंद पडळकरांना रोहित पवारांनी जे स्टेटमेंट केलं आहे त्याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही. परंतु मला काळजी अजित पवारांच्या पोरांची वाटते, कारण हा औरंगजेबासारखा आहे, औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे. औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या बापाचा, भावांचा घात केला होता. ajit pawar त्यांना पुरून उरणारा असल्यामुळं ajit pawar ते टिकलेत, परंतु त्यांच्या पोरांची चिंता मला वाटते. हा रोहित पवार हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतोय.
भंडाऱ्यात सर्वदूर मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. साकोली येथील आठवडी बाजारात सायंकाळी आलेल्या मुसळधार पावसानं भाजीपाला अक्षरशः पावसानं वाहून गेला. साकोली येथील मुख्य मार्गालगत आठवडी बाजार भरतो. सखल भाग असल्यानं मुसळधार पावसाचं पाणी तिथून वाहू लागलं आणि त्यातच हा भाजीपाला वाहून गेलाय. शेगाव पंढरपूर महामार्गावरील तळेगाव टोल नाक्यावर भाजपचे पदाधिकारी राजेश मोरे दादागिरी करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मोरे हे भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. जालन्याच्या मंठा तालुक्यातील तळेगाव येथील टोल नाक्यावरील हा प्रकार घडलाय. टोल नाका चालकांनी महामार्गावरील सर्व्हिस रोडवर आडवे बॅरिकेड्स लावल्याने एक दुचाकी चालक या बॅरिकेड्सला धडकून जखमी झाला. यावेळी भाजपचे पदाधिकारी मोरे टोल नाक्यावर गेले आणि त्यांनी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्याला धमकी देत तुझ्या फार तक्रारी आल्याचं सांगत दादागिरी करण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान मोरे यांच्या दादागिरी करण्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा news uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. वर आणि वधू सतरा वर्षांचे असल्याची माहिती असतानाही दोघांच्याही कुटुंबियांनी त्यांचा विवाह लावून दिला. विवाहानंतर मुलीला दिवस गेल्यानं तिची आरोग्य तपासणीकरिता कुटुंबियांनी मुलीला प्राथमिक आरोग्य केंद्रात तपासणीसाठी नेलं असता धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी भंडाऱ्याच्या करडी पोलीस ठाण्यात पीडित अल्पवयीन बालिका वधूच्या तक्रारीवरून पती, सासू सासऱ्यांसह पीडितेच्या आई वडील अशा पाच जणांवर बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा अन्वये गुन्हा दाखल केला असून पतीला अटक केली आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर शहर आणि परिसरात रात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे नागझिरी नदीला पूर आला आहे. या पूरस्थितीमुळे रावेर अंजदा गावाचा संपर्क तुटला असून शहरात पाणीच पाणी झालंय. नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. रात्री तीन वाजल्यापासून संततधार सुरू राहिल्याने नाले आणि गटारे तुंबून रस्त्यांवरून पाणी वाहत होतं. बक्षीपूर, रमजीपूर, सिंदखेडा गावालाही पावसाचा फटका बसला असून काही घरांमध्ये पाणी शिरल्याचं समजतंय. शहरातील जुना नाल्यावर अतिक्रमण झाल्याने पाणी नाल्यातून वाहून जाण्यास अडथळा निर्माण झाला. त्यामुळे अनेक भागात रस्त्यांवर पाणी साचलं. यामुळे नगरपालिकेच्या सफाई कामगारांना मोठ्या प्रमाणावर धावपळ करावी लागते. कोल्हापूर जिल्ह्यासह घाटमाथ्यावर कालपासून पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे राधानगरी धरणाचे आज पहाटे सर्व सात स्वयंचलित दरवाजे उघडले असून धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात पर्यायाने पंचगंगेत सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.